भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी असं म्हणत सोन्याळमध्ये चिमुकल्याने भरवला प्लास्टिक मुक्त आठवडी बाजार. हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते उद्घाटन. विद्यार्थी पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होत आहे सर्वत्र कौतुक. भाजी घ्या भाजी, टोमॅटो घ्या, कांदा भाजी घ्या अशा आरोळ्यांनी जत तालुक्यातील सोनाळ शाळेचे मैदान दणाणून गेले आणि निमित्त होते चिमुकल्यांनी भरवलेल्या प्लास्टिक मुक्त आठवडी बाजाराचे. आठवडी बाजाराचे उद्घाटन हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते आणि सरपंच बसवराज तेली, भाजपाचे युवा नेते आणि माजी सरपंच पती जक्कू निवर्गी, उपसरपंच संगप्पा मुचंडी, माजी उपसरपंच चिदानंद तेली, माजी सरपंच कलप्पा शिंगे, लखन होनमोरे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. सोन्याळ गावातील सर्व शाळांनी यात सहभाग घेतला होता आणि याला पालकांचा, ग्रामस्थांचा सहभाग होता. बालवयातच व्यावहारिक ज्ञान मिळावे, फळभाज्या, रानभाज्या, पालेभाज्यांची ओळख होण्यासाठी सोनाळ शाळेच्या मैदानात आठवडी बाजार भरला होता. चिमुकल्यांनी भरलेल्या आठवडा बाजारात भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, दहा रुपयांना मेथी, कोथिंबीर अशा आरोळ्यांनी हा बाजार चांगलाच गजबजला आणि यावेळी कडधान्य, किराणा, भुसार मालांचे स्टॉल, फळ स्टॉल, विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल सगळ्यांचे लक्ष वेधून घेत होते. बाजारास ग्राहक आणि पालकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. लहान मुलांनी बाजारात भाज्या, फळे, खाद्यपदार्थ विक्रीसाठी ठेवले होते. काही मुलांनी आणलेल्या मिसळ, वडापावसह विविध पदार्थांचा खवय्यांनी आनंद लुटला. बाजारात खरेदीचा आनंद ग्रामस्थ पालकांनी घेतला. आठवडी बाजार प्रसंगी सोन्याळचे सरपंच बसवराज तेली, उपसरपंच संगप्पा मुचंडी, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष सिद्धाप्पा यतनाळ, नितीन शिंदे, कन्नड शाळेचे मुख्याध्यापक एस एस बिरादार, गंगाधर मठपती, कुमार चौगुले, श्रीशैल मुचंडी, रफिक नदाफ यांच्यासह सोन्याळ ग्रामपंचायत हद्दीतील सर्व कन्नड आणि मराठी शाळा व्यवस्थापनाचे सदस्य, पालक, ग्रामस्थ यांच्या सहकार्याने हा आठवडी बाजार भरवण्यात आला होता. यावेळी हरिभक्त परायण तुकाराम बाबा म्हणाले, शालेय जीवनापासून मुलांना व्यवहार ज्ञान समजावे यासाठी शाळेत भरवण्यात आलेल्या बालबाजार या उपक्रम याचं कौतुकास्पद आहे आणि विद्यार्थी हा केवळ अभ्यासात नाही तर व्यवहारात सुद्धा हुशार असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे हा स्तुत्य उपक्रम असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. आणि या उपक्रमामुळे निसर्ग आणि पर्यावरण जोपासण्यासाठी प्लास्टिक मुक्त बाजाराचे खूपच महत्त्व आहे. तसेच म्हैसाळ योजनेचे पाणी या भागात आल्यानंतर हा भाग समृद्ध होण्यास वेळ लागणार नाही. जत तालुक्याचे सुजलाम सुफलाम होण्यास म्हैसाळ योजना हातभार लावेल.
आज सोन्याळ या ठिकाणी सुंदर अशा पद्धतीचं एक आठवडे बाजार जे पहिली, दुसरी, तिसरी ह्या वयोगटातील मुलांचा गावचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून भरवण्यात आला. किमान एक पाचशेहून अधिक मुलं ह्या ठिकाणी या बाजारामध्ये सामील झाले आहेत. खरोखरच एक वेगळा उपक्रम शाळेतील शिक्षक स्टाफ यांनी जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा, मराठी शाळा यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला. खरोखर जर बघितलं तर कोरोनाच्या काळामध्ये पहिली आणि दुसरी या दोन वर्ष जर बघितलं तर शाळेतल्या मुद्दा मुलांना घरामध्ये बसून शिक्षण चालू होतं. त्यावेळेस स्मरणशक्ती म्हणून एकदा पुन्हा शाळेतील सर्व मंडळींनी एक वेगळा उपक्रम राबवला होता आणि त्यावेळेस मी एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि त्यावेळेस त्या मुलांना सांगितलं की भाजीपाल्याला नाव काय ठेवायचं, ह्याला काय म्हणायचं, त्याला काय म्हणायचं, हे प्रत्येक वेगळी वस्तू त्या ठिकाणी डेमो दाखवण्यात आला होता. पण त्यावेळेस त्या मुलांना ते दाखवण्यामध्ये अडचण निर्माण होत होती, त्याचं नाव त्यांना माहीत नव्हतं, त्यांची स्मरणशक्ती त्या बाबतीतली किती आहे, कुठल्या पद्धतीची आहे. दोन वर्ष एवढा मोठ्या प्रमाणात गॅप पडल्यानंतर पुन्हा एक वेळ तितक्याच ताकदीने त्या मुलांना सक्षम बघण्यासाठी मी त्या कार्यक्रमामध्ये गेला असताना मी शाळेतील सरांना सांगितलं, सर यांना हे दाखवू नका. एक मोबाईल त्यांच्या हातामध्ये दिला आणि त्या मुलांना सांगितलं की ह्याच्यातलं यूट्यूब कुठं आहे ते काढून दाखवू, ह्यातलं लॉक कुठं आहे ते काढून दाखवू. तर पाच वर्षाच्या मुलानं अगदी इजीमध्ये ते काढलं. दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जो गॅप पडला होता तो भरून काढण्यासाठी पुन्हा एक वेळ या सोन्याळ गावचे सर्व शिक्षक स्टाफ, त्याचबरोबर मॅडम या सर्वांनी परिश्रम घेतला आणि तितक्या क्षमतेने ते मुलं आज पुन्हा एक वेळ बाजारामध्ये ह्या ठिकाणी दिसतात आणि दाखवण्याचं काम गावचे सरपंच बसवराज तेले आहेत, जकोंड साहेब आहेत, सगळेच गावातील मंडळी आहेत, आजीमाजी सर्व पदाधिकारी आहेत. या सर्वांचं ब मन भरून कौतुक करतो की येणाऱ्या मुलाला एक चालना देण्याचं काम या माध्यमातून होतं आहे. भविष्यामध्ये म्हैसाळचं पाणी जत तालुक्यामध्ये जर आलं तर हे बाजार आठवडे बाजार जे आहे एक दिवसापुरतं मर्यादित न राहता तर ते कायमस्वरूपी तालुक्यामध्ये अशाच पद्धतीनं वेगवेगळे डाळिंबचं उत्पन्न असेल, द्राक्षाचं उत्पादन असेल, एक मोठ्या प्रमाणामध्ये ह्या मुलांच्या माध्यमातून एक वेगळा संदेश सरकार दरबारापर्यंत पोहोचण्याचं काम आज खरोखर विविध पातळीवरती काम चालू आहे. तालुका प्रतिनिधी, जिल्हा प्रतिनिधी यांच्या माध्यमातून वेगवेगळे प्रयत्न केले जातात, त्यांच्याही प्रयत्नाला यश येवो आणि लवकर पाणी आमच्या जत तालुक्यामध्ये ही माफक अपेक्षा. धन्यवाद. जय बागडे.
Bureau report, S B N Marathi, Sonyal.